बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Degloor.
नमस्कार, मी साग पटेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुर्गादेवी महोत्सव या ठिकाणी नवरात्री खूप उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा होत असतो. आणि आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये देगलूर पोटी पोलीस स्टेशनचे पी आय मारुती मुंडे साहेब आल्यापासून सर्व सणासुदी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पडत आहेत आणि सर्वांची दखल त्यांनी चोखपणे घेत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सणाला बंदोबस्त खूप चांगल्या पद्धतीचं करत आहेत आणि कोणतेही अनुचित प्रकार घडू नये त्याची दखल ते वेळोवेळी घेत असतात. आणि आज आपण पाहू शकता नवरात्री महोत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये देगलूर शहरामध्ये होत आहे आणि प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये दुर्गादेवी या ठिकाणी स्थापन झालेले आहेत आणि चौकडे या ठिकाणी महिलांचा जास्त जास्तीचा सुळसुळाट असतो आणि महिलांचेच कोणीही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये त्याच्यासाठी त्यांनी कशा पद्धतीचा बंदोबस्त केलेला आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये उपस्थित झालो. साहेब, देगलूर शहरामध्ये कशा पद्धतीचा बंदोबस्त आहे?
पोलीस स्टेशन देगलूर अंतर्गत संपूर्ण जवळपास चौऱ्याण्णव दुर्गामाता मंडळाची स्थापना झालेली आहे आणि त्यापैकी एकोणपन्नास दुर्गामाता मंडळ यांनी ऑनलाईन केलेलं आहे आणि परमिशन घेतलेलं आहे. तेहतीस दुर्गामाता मंडळ यांनी अजूनही म्हणजे परमिशन घेतलेले नाही. आम्ही आमचा प्रयत्न आहे, आम्ही आमच्या पोलीस स्टेशन लेवलवर दत्तक दुर्गामाता मंडळ योजना राबवत आहोत. त्यामुळे आमच्या प्रत्येक अधिकाऱ्याकडे, अंमलदाराकडे स्पेसिफिक दुर्गामाता मंडळाची जबाबदारी दिलेली आहे आणि ते रोज त्या दुर्गामाता मंडळाला भेट देतात आणि तेथे आरतीला वगैरे हजर राहतात. आणि हा जे काही बंदोबस्त आहे शहरी आणि ग्रामीण भागामध्ये डिवाईड केलेला आहे, त्यामुळं आमचा बंदोबस्त हा चोख आहे. आणि आम्ही त्या गावातील दुर्गामाता मंडळातील काही जे काही उठाणखोर काही लोक आहेत त्याच्यावर आम्ही म्हणजे एकशे त्रेसष्ट प्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई पण आम्ही केलेली आहे आणि त्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी आम्ही त्या इसमांना हद्दपार पण करणार आहोत. त्यामुळे आम्ही एकदम चोख बंदोबस्त पुरवित आहोत.
नऊ दिवसासाठी महिलांसाठी आपल्याकडून महिला पथक, ग्रामीण पथक ज्या, ज्या पद्धतीने असतो तशा पद्धतीचे किती पथक नेमण्यात आले?
शहरी आणि ग्रामीण भागामध्ये आम्ही दोन पथक नेमलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रॉपर सिटीमध्ये देखील एक आमची P S I Bemde madam आणि रिहाना मॅडम एक पथक कार्यरत आहे. तसेच ग्रामीण भागामध्ये वाले मॅडम, कुट्टे मॅडम, कुट्टेवाड मॅडम यांचं देखील पथक आहे. त्यांच्यासोबत जेंट्स पण अंमलदार राहणार आहेत. आणि जे साक्षात दुर्गा माताला छेडछाड करणारे जे रोड रोमिओ आहेत किंवा जे काही इसम आहेत त्यांना ते आम्ही चाप बसवणार आहोत आणि त्याला प्रतिबंध करणार आहोत.
शहरामध्ये सध्या ट्रॅफिकचा सुळसुळाट वाढत आहे, त्याच्यासाठी आपण काय करता?
शहरामध्ये सध्या नवरात्र उत्सव जोरात चालू आहे, त्यामुळं बऱ्याच जणांची खरेदी विक्री आणि मार्केट एरिया फुल आहे. तसेच ज्या दुर्गा माता मंडळाच्या समोर दांडिया आणि वेगवेगळे प्रोग्राम राबवत आहेत, त्याच्या अनुषंगानं आमचे जे ट्रॅफिकचे मर्गेवाड आणि जगताप तसेच जे आमचे बीट मार्शल आहेत त्यांना कुठेही ट्रॅफिक जाम होऊ देणार नाही याच्यासाठी दक्ष राहून आणि बॅरिकेटिंग करून बंदोबस्त पुरवित आहोत.
दुर्गा देवीची विसर्जनाची शेवटची तारीख आणि मार्ग कोणता असतो?
दुर्गा देवीचे विसर्जन देगलूरमध्ये परंपरेनुसार एक तारीख आणि दोन तारीख आहे. तर एक तारखेला मॅक्झिमम दुर्गा माताचं विसर्जन होणार आहे, परंतु जे काही उर्वरित काही दुर्गा माता आहे ते दोन तारखेला विसर्जन होणार आहे. आणि त्याचा जे काही रूट आहे तो आपला हा रेग्युलर गणपती विसर्जनाचा जो रूट आहे तोच रूट आहे. हनुमान मंदिर, जामा मस्जिद, हॉटेल बेस, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनच्या समोरून काही देवी जे आहे ते बसस्टँडच्या समोरून, गांधी चौक, संतोषी बार, त्याच्यानंतर देगाव नाका, त्याच्यानंतर एस बी आय बँक ते विसर्जन स्थळ लेंडी नदीचे, हा हा त्याचा विसर्जनाचा रूट आहे.
विसर्जनच्या दिवशी आपला किती वेळेचं टायमिंग असणार आहे सर?
विसर्जनाच्या दिवशी आमचा पोलीस डिपार्टमेंटचा टायमिंग सायंकाळी दहापर्यंत आहे. त्याच्यानंतर
त्याच्यामध्ये कोणकोणते नियम अटी आहेत आपले डी जे सारखे अजून इतर गाजावाजा करण्यासाठी आणि जाण्यामध्ये?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डी जे बंदी आहे, त्यामुळे आम्ही डी जेवर बंदी घातलेली आहे. तसेच वाद्य वाजवण्यास परमिशन आहे, परंतु त्या वाद्यामध्ये आपला बाजा, छोटासा बँजो किंवा एखादा छोटासा साऊंड जे की म्हणजे लोकांना त्रासदायक होणार नाही अशा पद्धतीनेच आपल्याला म्हणजे वाद्य वाजवायचे आहे. अदरवाईज आम्ही डी जेवर पूर्ण बंदी घातलेली आहे आणि जर कोणी लावत असेल तर आम्ही रीतसर कारवाई करणार आहोत.
आपण जनतेला काय आवाहन करणार?
आम्ही जनतेस आवाहन करतो आहे, सदरचा दुर्गा माता महोत्सव हे नवरात्रीचा उत्सव शांततेने पार पाडण्यासाठी जनतेने देखील योगदान देणे गरजेचे आहे आणि स्वतः होऊन स्वय स्वयंसेवक काही दुर्गा समोर येणे गरजेचे आहे. आणि आम्ही पोलीस स्टेशनतर्फे चोख बंदोबस्त पुरवणार आहेत, कोणाचीही आम्ही मयादया करणार नाहीत आणि शांततेच्या मार्गाने हा महोत्सव पार पडेल याच्यासाठी खबरदारी घेणार.
देगलूर शहरामध्ये सी सी कॅमेऱ्याचं नादुरुस्त आहेत ते त्यांना केव्हा दुरुस्त करून चौकट चोख बंदोबस्त करणार?
देगलूर शहरामधील मागील एक दोन तीन वर्षापासून जे पूर्वीचे जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत सध्या बंद अवस्थेमध्ये आहेत, त्यांनी त्याचं मेंटेनन्स वगैरे त्यांची जी योजना होती ती आता बंद झालेली आहे. आणि नगरपालिकेनं आणि जे आपले जे नगराध्यक्ष आहेत आणि इतर जे काही यंत्रणा आहे आणि पोलीस डिपार्टमेंट असं संयुक्तिकरित्या ते चालू करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तशी मागणी आम्ही डी पी डी सीमध्ये देखील आमच्या डिपार्टमेंट थ्रू ठेवण्यात आलेली आहे.
आणि ते लवकरच कार्यान्वित होतील अशी अपेक्षा करतो. आणि राहिला तर आता हे जे दुर्गा महोत्सव आहे त्याच्यामध्ये बऱ्याच दुर्गा माता मंडळा यांनी स्वतःहून सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. त्यामुळं त्या देवीवर जे काही आभूषण किंवा अलंकार किंवा जे ज्वेलरी टाकलेली आहे तर ते सेफ कशी राहील याच्यासाठी काही स्वयंसेवक स्वतः त्या दुर्गा माता मंडळाच्या तिथे रात्रीला मुक्काम करत आहेत. आम्ही देखील खबरदारी घेऊ.
आपण या ठिकाणी पाहू शकता, देगलूर शहरामध्ये, देगलूर अ, शहरासह ग्रामीण भागामध्ये मोठ्या उत्साहामध्ये नवरात्री अ, महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा आणि सर्व महिला या ठिकाणी नवरात्री उत्साहामध्ये आरतीमध्ये सामील होतात, घरापासून बाहेर जातात. तर त्यावेळेस आपल्या घराचं चांगल्या पद्धतीचं कुलूप लावून सतर्क राहावे चोरी चकारीपासून असे या ठिकाणी आवाहन करण्यात आले. सर्वांनी मिळून जुळून हा सर्व सण चांगल्या पद्धतीने पार पाडावे असे पी आय मारुती मुंडे साहेबांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. कॅमेरामॅन उमानसोबत मी Isaac Patel, N C N news T V.